चार्जिंगसाठी लावलेल्या इलेक्ट्रॉनिक बाईकने घेतला अचानक पेट, बॅटरीचा स्फोट, गाड्या जळून खाक, घरांचे पण मोठे नुकसान. नाशिक रोड माल धक्का रोड महात्मा ज्योतिबा फुले नगर पंजाब गल्ली येथे राहणारे सत्तार लतीफ तांबोळी वय चौवेचाळीस यांनी आपली गाडी क्रमांक एम एच पंधरा जी के त्रेपन्न तीस ही इलेक्ट्रॉनिक मोटरसायकल आपल्या घराच्या अंगणात रात्री झोपताना चार्जिंगला लावली असता अचानक या गाडीने पेट घेऊन बॅटरीचा स्फोट झाल्याने तांबोळी परिवार हादरून गेला आहे. त्याचबरोबर गाडी नंबर स्विफ्ट एम एच पंधरा एच जी एक्केचाळीस बाराला आग लागल्याने अर्धे घरही जळाले आहे. सदर घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून क्षणाचाही विलंब न करता घरातील मागच्या दरवाजावाटे संपूर्ण परिवार घराबाहेर पडल्याने मात्र कुठलीही जीवितहानी या घटनेत झालेली नाही. आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले आहे. आगीची ही घटना लगेच तांबोळी यांनी तत्काळ नाशिक रोड मनपा अग्निशामक दलाला फोन करून कळवली. परंतु तब्बल एक तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दल पाचारण झाल्याने तांबोळी आणि स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. जे काही नुकसान झाले आहे ते फक्त अग्निशामक दल आणि विद्युत विभाग यांच्या हलगर्जीपणामुळेच झाले असा थेट आरोप सत्तार तांबोळी यांनी केला आहे.
मी सत्तार तांबोळी, राहणारा इंदिरा विकासनगर, माल धक्का रोड, फुलेनगरमध्ये, पंजाब गलीमध्ये राहतो. आणि आप माझ्याकडं इलेक्ट्रिक बाईक आहे. मी रात्री अडीच वाजता आलो, ती बाईक चार्जिंगला लावली. त्याच्यानंतर मी ती गाडीचा आवाज यायला लागला मला तीन साडेतीन वाजता. मला आवाज कशाचा येतो आहे, तर मी पाहिलं ते तर एवढं स्फोट झाला त्याचा का त्या गाडीचा, इलेक्ट्रिक बाईकचा. आणि त्याच्यानंतर मला मी बा मी घरच्यांना सर्वांना बाहेर काढलं. बाहेर काढताना आमचे जे आजूबाजूचे जे माझे जे मित्र जे आहे, सहपरिवार आमचे जे आहे मित्र, सगळे फ्रेंड सर्कल, त्यांनी सगळे मदत केली माझ्यासाठी. सगळ्यांनी पाणी मारलं, विझवलं, आग विझवली. त्याच्यानंतर मी अग्निश दलाला फोन केला पहिले, ते कमीत कमी एक तासानंतर आले. म्हणजे आपली सरकार ही झोपेले वाटतं. महानगरपालिकाचं दुर्लक्ष पण आहे आपल्या विभागामध्ये पण, आणि नागरिकांना एवढा त्रास होतो इथं, काही गोष्टीला झाले तरी दुर्लक्ष करता महानगरपालिका. तर माझं विनंती हेच आहे सरकारला, यांनी अग्निदल यांना यांच्यावर थोडीशी दट कारवाई करावा. यांना जे टायमावर दोन मिनिटाचा जे आहे तिथं ताबडतोब यांनी पोचायला पाहिजे. तर माझ्या सा एवढी नुकसान झाली नसती या टायमावर आले असते तर. आज माझी तुम्ही नुकसान पाहू शकता, गाडीची म्हणा किंवा सगळे प्रत्येक घटना एवढी रात्री झाली. कोणी जीव घा झाला असतं तर काय केलं असतं यांनी. मला प्रशासनाची मला मदत पाहिजे का माझी जी नुकसान झाली आहे त्यांनी मला भरपाई करून द्यावा, हीच माझी विनंती.